नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 6वी या बुकमधील सराव संच बघत आहोत आणि आपण सराव संच ऑलरेडी एक जो आहे तो अपलोड केलेला आहे, ठीक आहे. आणि त्या जर तुम्हाला लिंक पाहिजे तरी तुम्ही आय बटनामध्ये तुम्हाला लिंक देतो बघा, नाहीतर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सराव संच एकची मी तुम्हाला लिंक देतो, ठीक आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सराव संच 2 इयत्ता 6वी महाराष्ट्र स्टेट बोर्ड गणित या पुस्तकातील. तर चला बघूया. बघा, सराव संच 2 मध्ये तुम्हाला दिलेलं आहे जोड्या लावा, जोड्या लावा तुम्हाला दिलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि कोणाचे बघा, या साईडला तुम्हाला दिलेलं आहे कोणाचे माप, या साईडला तुम्हाला दिलेला आहे कोणाचा प्रकार, या साईडला कोणाचा प्रकार दिलेला आहे, कोणाचं माप दिलेलं आहे बघा आणि कोणाचा प्रकार दिलेला आहे. आणि तुम्हाला ओळखायचं की हा जो कोणाचं माप दिलेलं आहे हे कुठल्या कोणाचं आहे ते तुम्हाला ओळखायचं आहे, ठीक आहे. अतिशय सिंपल आहे बघा, खूप सिंपल आहे, आपण शिकलेलो आहे ऑलरेडी चॅप्टरमध्ये. बघा इथं बघा किती दिलेलं आहे, 180 अंश, 180 अंश. आता तुम्हाला माहिती आहे 180 अंश म्हणजे काय असतो बघा, इथून जर सुरुवात झाली, समजा आपण हा कोन घेतला, इथून सुरुवात झाली आणि इथं येऊन तो टेकलेला आहे, ठीक आहे. यालाच काय म्हणतो आपण, हा पूर्ण इथून 90 डिग्री, त्यानंतर पुन्हा 90 डिग्री, म्हणजे टोटल 180 डिग्रीपर्यंत हा कोन इथं गेलेला आहे. आणि यालाच काय म्हणतो आपण 180 डिग्री. मग इथं बघा एक सरळ लाईन तयार झालेली आहे, काय एक सरळ लाईन तयार झालेली आहे, यालाच काय म्हणतो आपण, सिंपल आहे, सरळ लाईन तयार झालेली आहे, सरळ कोन, सरळ लाईन तयार झालेली आहे दोन्ही साईडला, त्याला म्हणतो आपण सरळ कोन. तर मग याचा तुमचा आन्सर काय असणार, याचा तुमचा आन्सर असणार सरळ कोन. मग तुम्ही इथं उत्तर म्हणून इथं मध्ये लिहू शकता किंवा डायरेक्टली जोड्या पण लावू शकता, ठीक आहे. तर आपण उत्तर म्हणून लिहूया. तर तुम्हाला इथं मध्ये is equal to याचा आन्सर काय असणार, बी असणार, काय असणार बी, सरळ कोन, काय असणार सरळ कोन, कारण 180 अंशाचा कोन काय असतो, सरळ कोन असतो, ठीक आहे. त्यानंतर बघा 2 नंबर तुम्हाला इथे दिलेला आहे, काय दिलेला आहे, 240 अंश दिलेला आहे. मग 240 अंश कुठला कोन असतो, तर बघा हा काय 180 अंशपेक्षा मोठा आहे आणि 360 अंशपेक्षा काय तो छोटा आहे. मग जो कोन 180 पेक्षा मोठा आणि 360 अंशपेक्षा छोटा असतो त्याला आपण म्हणत असतो, काय म्हणत असतो, प्रविशाल कोन. काय म्हणत असतो आपण त्याला, प्रविशाल कोन. सिंपल, विशाल कोनला फक्त प्र लावायचा आहे, सिंपल आहे. विशाल कोन तुम्हाला माहिती आहे जो की 90 डिग्रीपेक्षा मोठा असतो, ठीक आहे, आणि 180 पेक्षा छोटा असतो. आणि इथं फक्त काय झालेलं आहे, 180 पेक्षा मोठा आहे आणि 360 पेक्षा छोटा, म्हणून आपण याला म्हणतो प्रविशाल कोन. म्हणून तुम्ही आन्सरमध्ये लिहिणार, आन्सर तुमचा असणार सी, आन्सर असणार सी. तुम्ही लिशान प्रविशाल कोन. कुठला असणार? प्रविशाल कोन तुमचा असणार. ओके, चला त्यानंतर बघा तुम्हाला 3 नंबर दिलेला आहे 360 अंश. 360 अंश दिलेला आहे. 360 अंश प्रत्येकाला माहीत असणार. 360 अंश काय असतो बघा, इथून जर कोणाची सुरुवात झालेली आहे तर तो पूर्ण इथं येऊन पुन्हा त्याच रेषेवरती टेकलेला आहे. याला म्हणत असतो आपण 360 अंशचा कोन. तर हा काय असतो? हा असतो पूर्ण कोन, कारण तो पूर्ण झालेला आहे, सुरुवात झालेली आहे आणि पूर्ण त्याच जागेवर येऊन तो काय झालेला आहे, इथून बघा इथून त्याची सुरुवात झालेली आहे आणि पूर्ण त्याच जागेवरून पुन्हा येऊन तो टेकलेला आहे. म्हणून याला काय म्हणतो आपण? पूर्ण कोन म्हणत असतो. याला काय म्हणतो आपण? पूर्ण कोन म्हणत असतो. ठीक आहे, म्हणून हा असणार तुमचा D is equal to D तुमचा असणार हा पूर्ण कोन. काय असणार? पूर्ण कोन. ठीक आहे, चला पुढे तुम्हाला दिलेला आहे 0 अंश. काय? 0 अंश. सिंपल, 0 अंश 0 कोन, 0 अंश 0 कोन, 0 अंशाचा कोन 0 कोन असतो, सिंपल. मग इथं लिहिणार तुम्ही is equal to ए, याचा आन्सर असणार आणि ते असणार 0 कोन, 0 कोन. अगदी बरोबर. चला पहिला प्रश्न आपल्या इथं संपलेला आहे. आता घेऊया आपण दुसरा प्रश्न. ठीक आहे, तर दुसरा प्रश्न असा आहे, खाली कोणाची मापे दिलेली आहेत त्यावरून प्रत्येक कोणाचा प्रकार तुम्हाला लिहायचा आहे. सिंपल, आपल्याला माहिती आहे कुठल्या प्रकारचा कोन कुठला असतो, आपल्याला ऑलरेडी माहिती आहे आणि इथं तुम्हाला मापं दिलेली आहेत, आपल्याला ओळखायचं आहे नेमका हा कुठला कोन. ठीक आहे, तर चला ओळखूया, अतिशय सोपं आहे, चला ओळखूया. बघा हा असणार, बघा हा तुम्हाला 0 अंशपेक्षा मोठा दिसतोय आणि 90 अंशपेक्षा छोटा दिसतोय. बघा समजा असं होणार, 0 अंशपेक्षा मोठा आणि हा जो 90 असतो याच्यापेक्षा छोटा. ठीक आहे, तर मग हा कुठला कोन असतो? हा असतो लघुकोन. कुठला असतो हा? लघुकोन. मग इथं तुम्ही लिहिणार हा कुठला कोन आहे? हा लघुकोन आहे. ठीक आहे, त्यानंतर 2 नंबरचा बघा, आत्ताच बघितलेला आहे आपण, 0 अंश हा कोणता कोन असतो? 0 कोन असतो. म्हणून हा पण काय असणार? 0 अंश. हा पण काय असणार? 0 कोन असणार, 0 कोन. ओके, त्यानंतर तिसरा बघूया, 215 अंश. किती आहे? 215 अंश, म्हणजे हा 180 पेक्षा मोठा आहे. 180 पेक्षा मोठा आणि 360 पेक्षा छोटा. इथं बघितलं बघा आपण, 180 पेक्षा मोठा आणि 360 पेक्षा छोटा, हा कुठला असतो? हा असतो प्रविशाल कोन. 180 पेक्षा मोठा आणि 360 पेक्षा छोटा, हा कुठला असतो? प्रविशाल कोन. हा कुठला असणार मग? हा असणार प्रविशाल कोन. तर मग तुम्ही इथे आन्सर लिहिणार प्रविशाल कोन.
ओके, आता त्यानंतर पुढे हा दिलेला आहे तुम्हाला 360 अंश कोन. आपण बघितलाय आपण बघा 360 अंश कोन का असतो, कोन असतो हा पूर्ण कोन असतो, कारण तो पूर्ण झालेला असतो, म्हणून हा असणार तुमचा पूर्ण कोन, पूर्ण कोन. ओके, त्यानंतर कोन लक्ष ठेवणं खूप सोपं आहे बघा. 0 अंशाचा कोन 0 कोन, 360चा पूर्ण कोन. ठीक आहे, आता त्यामध्ये फक्त एक तुम्हाला 90 अंशाचा पण माहिती असेल तुम्हाला काटकोन असतो. ठीक आहे, पण फक्त जो 180 पेक्षा मोठा 360 पेक्षा छोटा त्याला म्हणतो आपण प्रविशाल कोन, जो 90 पेक्षा मोठा 180 पेक्षा छोटा त्याला म्हणतो आपण विशाल कोन. चला पुढे बघूया. आता इथे दिलं आहे तुम्हाला 180. 180 म्हणजे एक सरळ सरळ लाईन असते, सरळ लाईन असते. 180 काय असते, सरळ लाईन असते, म्हणून आपण त्याला काय म्हणतो, सरळ कोन. बघा इथं पण दिलेलं आहे 180 अंश का आपण त्याला काय म्हणतो, सरळ कोन. म्हणून आपण कोणता असणार, सरळ कोन असणार, सरळ कोन. ठीक आहे, त्यानंतर समोर जाऊया आपण. समोर तुम्हाला दिलेला आहे बघा 120 अंश दिलेला आहे, 120 अंश जो की 90 अंशपेक्षा मोठा आहे आणि 180 अंशपेक्षा छोटा आहे. बघा कसा आहे तो, तो आहे तो 90 पेक्षा, इथं आपला 90 असतो, याच्यापेक्षा मोठा आहे आणि 180 पेक्षा काय छोटा आहे, म्हणजे तो असा असणार. तर हा कुठला कोन असतो, हा असतो तुमचा विशाल कोन. कुठला असतो असा कोन, तुमचा विशाल कोन असतो. ठीक आहे, म्हणून हा असणार तुमचा विशाल कोन, विशाल कोन हा तुमचा असणार विशाल कोन. त्यानंतर बघा 7 नंबर तुम्हाला दिलेला आहे 148 अंश असा तुम्हाला दिलेला आहे. 148 अंश हा पण 90 पेक्षा काय आहे, मोठा आहे, आणि 180 पेक्षा काय आहे, छोटा आहे, म्हणून आपण काय असणार, हा पण तुमचा असणार विशाल कोन. काय असणार, विशाल कोन, राईट. सो विशाल कोन. ओके, आणि त्यानंतर 90 अंशाचा प्रत्येकाला माहीत असतो, 90 अंशाचा कोन असतो काटकोन. काय असतो, काटकोन, राईट, काटकोन. ओके, ठीक आहे. अशा प्रकारे पहिला, दुसरा आणि तिसरा हे 3 प्रश्न आपले संपलेले आहेत. ठीक आहे, आणि बुकमध्ये तुम्हाला चौथा प्रश्न दिलेला आहे बघा, ज्याच्यामध्ये तुम्हाला लघुकोन, काटकोन आणि विशाल कोन काढण्यास सांगितलेला आहे. आता ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे लघुकोन काय असतो, काटकोन काय असतो, विशाल कोन काय असतो. तुम्ही तुमच्या मनाने मापं घ्यायची आणि ते कोन तुम्ही काढायचे. कोन मापकचा वापर करून तुम्ही काय करायचे, ते कोन काढायचे आहेत. हा तुमचा असणार तुम्हाला होमवर्क. एक प्रश्न तुम्ही सोडवायचा, 3 मी सोडवले, एक तुम्ही सोडवायचा. ओके, तर अशा प्रकारे आपला सराव संच 2 जो आहे तो इथं संपलेला आहे. आणि पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.